हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मस्तशी झटपट अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात मस्त तांदळाची खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथं मी तीन ते चार चमचानी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत बघा. अगदी आपला पोहेचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी तीन ते चार चमचे तांदूळ घेतलेत. इथं मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तुम्हाला इंद्रायणीऐवजी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार दुसरा कुठलाही तांदूळ इथं तुम्ही वापरू शकता, पण इंद्रायणी तांदळाचा बघा सुगंध खूप छान येतो, त्यामुळे इथं मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. पहिल्यांदा तर हा तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहे, कारण तांदळावरती बघा भरपूर असा स्टार्च असतो, त्यामुळं कधीही तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बघा त्याच वाटीमध्ये मी तांदूळ बुडेल इतपत पाणी घातले आणि पाणी घालून यावरती झाकण ठेवून हा तांदूळ असाच मी साईडला बघा अर्धा ते एक तासासाठी मी असाच भिजत ठेवणार आहे. तर बघा अर्धा ते पाऊण तासासाठी मी तांदूळ भिजत ठेवलेला होता. आता यावरचं झाकण काढून घेतलंय. आपला तांदूळसुद्धा व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा या तांदळावरचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी मी साईडला काढून घेतलंय आणि अगदी थोडंसं पाणी घालून बघा मिक्सरला हा तांदूळ मी छान असा रवाळ फिरवून घेणार आहे. अगदी बारीक फिरवून घ्यायचा नाही, थोडासा रवाळ असा फिरवून घ्यायचा. बघू शकता या पद्धतीने मी तांदूळ छान असा फिरवून घेतलेला आहे. मस्त अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपल्याला याची तांदळाची खीर बनवायची आहे. त्याचसोबत इथं मी थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतलेले आहेत. त्यामध्ये बघा इथं मी थोडेसे बदाम छान असे कट करून घेतलेत आणि त्यासोबत थोडासा पिस्तासुद्धा घेतलेला आहे. इथं ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता खीर बनवण्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली. त्या कढईमध्ये मी एक चमचा इतकं साजूक तूप घातले. या तुपामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेत. आता ड्रायफ्रूट्स बघा अगदी मीडियम गॅसवरती अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथं मी एक लिटर इतकं दूध वापरतीये. इथं मी गाईचं दूध वापरलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हशीचं दूध वापरलं तरीही चालेल. तर बघू शकता इथं मी एक लिटर दूध घातले. दूध घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला या दुधाला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. बघू शकताय दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बघा आपण जे वाटण करून घेतलेलं होतं तांदूळ होता, म्हणजे तांदळाची जी पेस्ट होती ती पेस्ट मी यामध्ये घालते. तांदळाची पेस्ट यामध्ये घालून बघा याला दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं तांदूळ बघा या दुधामध्ये व्यवस्थित असा मिक्स होतो. बघू शकताय मी या पद्धतीने याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये बघा इथं मी तीन ते चार अख्खी विलायची घेतलेली आहे. विलायची मी डायरेक्ट यामध्ये घालणार आहे, याची पावडर वगैरे केलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये विलायची पावडरसुद्धा वापरू शकता. तर यामध्ये मी अख्खी विलायची घातलेली आहे. विलायची घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता आपल्याला बघा यामध्ये अर्ध्या वाटी इतकी मी साखर घालतीये. इथं साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही इथं बघा साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. फक्त गूळ वापरताना बघा गूळ गरम दुधामध्ये वापरायचा नाही, नाहीतर काय होतं आपली जी खीर आहे ती फुटते बघा. त्यामुळं काय करायचं, दूध थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय मी यामध्ये साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला फुल गॅसवरती बघा पाच ते सात मिनिटासाठी ही खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि त्याचसोबत मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला खीर मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे दाटसर होईपर्यंत आपल्याला ही खीर छान शिजवून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त अशी आपली खीर बनून तयार आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ही, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसर नाही. खीर बघा याच स्टेजला तुम्हाला गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्या कारण काय होतं बघा, खीर जशी जशी थंड होत जाईल तशी तशी ती दाटसर होत जाते बघा. त्यामुळं काय करायचं, याच कन्सिस्टन्सीला गॅस बंद करायचा. इथं आपली मस्त अशी तांदळाची खीर बनवून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा थोडंसं सुका खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता, इथं मी वापरलेला नाही. बघू शकताय किती मस्त अशी आपली तांदळाची खीर दिसायला लागलेली आहे. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये तयार झाली, जास्त वेळसुद्धा लागलेला नाही. मस्त तांदळाची खीर बनवून तयार आहे. मी तुम्हाला ही खीर एका बाउलमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त अशी खीर दिसायला लागलेली आहे. तर बघा मोस्टली ही खीर बघा पितृपक्षामध्ये बघा बनवली जाते किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशी सुद्धा ही खीर बनवून खाऊ शकता. खीर बनवायला अगदी सोपी आहे आणि त्यासोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागते बघा. तर बघा तांदूळ वगैरे भिजवून जास्त वेळ लागत असेल तर काय करायचं, आपण बनवून घेतलेला जो पांढरा भात असतो तो भात सुद्धा बघा एक ते दोन चमचा इतका भात तुम्ही मिक्सरला बघा थोडंसं दूध घालून फिरवून घेऊ शकता रवाळ असा, आणि त्याची सुद्धा तुम्ही खीर बनवून घेऊ शकता. ती खीर सुद्धा खायला अगदी या खिरीसारखीच लागते आणि त्यासोबतच बघा बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. तर तुम्हाला आजची तांदळाच्या खिरीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ही तांदळाची खीर घरी एकदा नक्की बनवून बघा, कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बघू शकताय मस्त अशी आपली तांदळाची खीर बनवून तयार आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत बघा सगळ्यांच्या आवडीची ही तांदळाची खीर असते.
तर तुम्हाला यानंतरचा कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.